नमस्कार मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. आपण या व्हिडिओमध्ये जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र वाशिम जिल्ह्याअंतर्गत एक अतिशय महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यामध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. दिनांक 1 ऑक्टोबर 2025 रोजी हे पत्र निर्गमित करण्यात आलेलं आहे. या पत्रानुसार या योजनेच्या अंमलबजावणीसाठी सुधारित काही मार्गदर्शक सूचना जारी करण्यात आलेल्या आहे. आपण मंत्री महोदयाच्या तोंडून ऐकलेलं आहे की आपण ज्या योजना सुरू केलेल्या आहे या योजना आपण सलग 5 वर्ष तरी आपण या योजना बंद करणार नाही. 5 वर्ष आपण या योजना सुरळीतपणे चालूच ठेवणार आहोत आणि कालांतराने जर आपली सत्ता परत आली तर पुन्हा 5 वर्ष आपण या योजनाचा कालावधी जो आहे तो वाढ करणार आहोत, असं आपण मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेलं होतं. हे आपण सर्वांनी ऐकलेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे काय, ह्या ज्या योजना सुरू करण्यात आलेल्या आहे, विद्यमान उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेबांनी देखील सांगितलेलं आहे की आम्ही ज्या योजना सुरू केलेल्या आहेत त्या योजना कोणत्याही पद्धतीने किंवा कुठल्याही कारणास्तव आम्ही बंद करणार नाही. तर सांगायचं एवढंच आहे की ह्या ज्या काही मार्गदर्शक सूचना या ठिकाणी जारी करण्यात आलेल्या आहे जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र वाशिम जिल्ह्याअंतर्गत, तर या योजनेनुसार या योजनेच्या अंमलबजावणीसाठी सुधारित मार्गदर्शक सूचना काय आहेत, तर टप्प्याटप्प्याने ज्या सुशिक्षित युवा वर्ग आहे या युवा वर्गांना टप्प्याटप्प्याने जे आता हे प्रशिक्षण घेतलेले उमेदवार आहेत यांचं प्रशिक्षण झालं तर नेक्स्ट जे युवा वर्ग आहेत त्यांना या ठिकाणी या योजनेअंतर्गत संधी दिली जाणार आहे, असं या पत्रामध्ये सांगण्यात आलेलं आहे. पहा कशा पद्धतीने कोणत्या कोणत्या संस्थांमध्ये किती किती टक्के उमेदवार प्रशिक्षण घेणार आहेत त्या संदर्भात या ठिकाणी मार्गदर्शक सूचना आहेत. तर उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने राज्यातील युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्यांची रोजगार मिळवण्याची क्षमता वाढवण्याकरिता संदर्भ क्रमांक 1 नुसार कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग शासन निर्णय दिनांक 9/7/2024च्या GR नुसार या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना कार्यान्वित करण्यात आलेली आहे. सदर योजनेअंतर्गत महाराष्ट्राचे रहिवासी असलेल्या 18 ते 35 वर्षे वयोगटातील युवकांना शासकीय, निमशासकीय, खाजगी आस्थापनात 11 महिन्यांसाठी कार्यप्रशिक्षणाची संधी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर या ज्या योजना सुरू करण्यात आलेली आहे या योजनेअंतर्गत Ladka bhau योजना ही वय 18 ते 35 वर्षे वयोगटातील जे सुशिक्षित युवा वर्ग आहे या युवा वर्गांकरिता ही योजना जी आहे ते शासनाने सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत शासकीय, निमशासकीय आणि खाजगी आस्थापनांमध्ये युवा प्रशिक्षणार्थी सध्या कार्यरत आहेत. या योजनेअंतर्गत खाजगी क्षेत्रातील जे आस्थापना उद्योजकांकडे एकूण कार्यरत मनुष्यबळाच्या 10%, सेवा क्षेत्रासाठी 20% तर इतके उमेदवार कार्यप्रशिक्षणासाठी घेता येतील. केंद्र व राज्य शासनाच्या शासकीय, निमशासकीय या आस्थापना, उद्योग महामंडळांमध्ये या 5% इतकेच उमेदवार कार्य प्रशिक्षणासाठी घेता येतील असे नमूद करण्यात आलेले आहे. म्हणजे मुद्दा क्रमांक 4.16मध्ये जे GR प्रसिद्ध झालेला आहे दिनांक 9/7/2024 रोजी, GRनुसार या GRमधील मुद्दा क्रमांक 4.16नुसार पहा काय तरतुदी होत्या. खाजगी क्षेत्रातील आस्थापना उद्योजकांकडे एकूण कार्यरत मनुष्यबळाच्या म्हणजे 10% तुमचे युवा प्रशिक्षणार्थी त्या ठिकाणी भरले जातील आणि सेवा क्षेत्रामध्ये 20% इतके प्रमाणे कार्यप्रशिक्षणासाठी घेता येतील असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता उर्वरित ज्या काही शासकीय असेल, निमशासकीय संस्था असतील, या संस्थेमध्ये 5% इतके कार्यप्रशिक्षणासाठी उमेदवार घेता येईल असं या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. आता संदर्भ क्रमांक 2 नुसार जर आपण पाहिलं तर ही योजना यशस्वीपणे राबविण्याकरिता खालील सुधारित मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्यात येत आहेत. ह्या सूचना काय आहेत तर राज्य शासनाच्या शासकीय आणि निमशासकीय आस्थापना, उद्योग महामंडळ यामध्ये उमेदवार भरताना मंजूर पदाच्या 5% एवढेच प्रशिक्षणार्थी घेण्यात यावेत, 5%पेक्षा जास्त घेता येणार नाही. ओके, नंतर किमान 20 पदे मंजूर असल्यासच 5% याप्रमाणे प्रशिक्षणार्थीचे एक पद भरण्यात यावे असं स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. नंतर खाजगी क्षेत्रातील पहा, खाजगी क्षेत्रातील आस्थापना उद्योजकांसाठी कार्यरत पदाच्या 10% आणि सेवा क्षेत्रातील 20% उमेदवार प्रशिक्षणार्थी म्हणून घेण्यात यावेत. सदर आस्थापना उद्योजकांकडील कार्यरत मनुष्यबळ हे EPF, ESIC, उद्यम आधार प्रमाणपत्राच्या आधारे गृहीत धरण्यात यावे असंही या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. ठीक आहे, तर पहा ह्या काही मार्गदर्शक सूचना आहेत या योजनेचे अंमलबजावणी करण्याकरिता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय तर उपरोक्तप्रमाणे सुधारित सूचना 1 ऑक्टोबर 2025 पासून लागू करण्यात आलेल्या असून जिल्ह्यातील सहभागी असलेल्या दुसऱ्या टप्प्यात नव्याने समाविष्ट होणाऱ्या सर्व शासकीय, निमशासकीय आस्थापना, उद्योग महामंडळ तसेच खाजगी आस्थापना किंवा उद्योजक यांनी वरीलप्रमाणे कार्यवाही करून तुमची अटेंडन्स जी आहे ते AEBAS Aadhaar enabled biometric attendance system, Aadhaar enabled biometric system प्रणाली पोर्टलवर उमेदवारांची नोंदणी करून पुढील टप्प्याकरिता प्रक्रिया करावी असं स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. या व्यतिरिक्त जर तुम्ही या आस्थापनामध्ये आस्थापना प्रमुखांनी जर या मेन्शन केलेल्या टक्केवारीनुसार किंवा यापेक्षा जास्त जर प्रशिक्षणार्थी भरले या आस्थापनामध्ये तर त्यांच्यावरती संबंधित आस्थापनांच्या विरुद्ध कार्यवाही करण्याबाबत किंवा कार्यवाही प्रस्थापित करण्यात येईल असं स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. तर ह्या काही मार्गदर्शक सूचना ज्या आहेत ते जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र वाशिम जिल्ह्याअंतर्गत या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे किंवा निर्गमित करण्यात आलेलं आहे. आता सांगायचं महत्त्वाचं म्हणजे काय, आता युवा प्रशिक्षणार्थ्यांचा लढा जो आहे तो या ठिकाणी उभा टाकलेला आहे. दिनांक 12 ऑक्टोबर प्रशिक्षणार्थी महिलांच्या नेतृत्वामध्ये ठाणे येथे आंदोलन होणार आहे मामाच्या गावाला. ओके, सो प्रशिक्षणार्थी मित्रांनो, या आंदोलनामध्ये तुम्हाला मोठ्या संख्येने सहभाग नोंदवायचं आहे. महिला प्रशिक्षणार्थी नेतृत्व करत आहेत. याचबरोबर जे आपले प्रशिक्षणार्थ्यांचे नेतृत्व करणारे लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर असेल, तुकाराम बाबा महाराज असेल, अनुप चव्हाण सर असेल आणि साबळे दादा असतील. ओके, तर या सर्वांनी देखील पाठिंबा दर्शवलेला आहे. तर येणाऱ्या या 12 तारखेच्या आंदोलनामध्ये तुम्हाला मोठ्या संख्येने सहभागी व्हावं लागणार आहे. आता हे परिपत्रक व्यवस्थितपणे वाचल्यानंतर आपल्याला सर्वांना जागं व्हावं लागणार आहे, कारण अजितदादा पवार साहेबांनी देखील सांगितलेलं आहे की तुम्हाला आता आम्ही प्रशिक्षण दिलेलं आहे, अनुभव तुम्ही घेतलेला आहे आणि या अनुभवाच्या आधारे तुम्हाला इंटरव्ह्यूला तुम्हाला हे अनुभव जे आहे ते कामी पडणार आहे. आता तुम्ही प्रशिक्षण घेतलेलं आहे, तुम्ही अनुभव घेतला आणि आता तुम्हाला या ठिकाणी काढून टाकण्यात येईल आणि दुसरे जे उमेदवार आहेत, युवा सुशिक्षित युवा उमेदवार आहेत, त्यांना संधी दिली जाईल असं त्यांचं म्हणणं होतं. तर पहा, आपल्याला जी काही आश्वासनं देण्यात आलेली आहे मंत्री महोदयांमार्फत, त्या आश्वासनावरती ते खरे उतरत नाहीत हे वस्तुस्थिती आहे. त्याच विरोधामध्ये आपल्याला पेटून उठावं लागणार आहे. त्यामुळे येथे जे काही आंदोलन उभं होणार आहे त्या आंदोलनामध्ये तुम्हाला सर्व ताकदीनिशी उतरावं लागणार आहे, तरच आपली मागणी जी आहे ते सरकार मान्य करेल. आणि या व्यतिरिक्त जर सांगायचं झालं तर हरिभक्त पारायण तुकाराम बाबा महाराज यांच्या नेतृत्वामध्ये देखील एक महत्त्वाचं प्रशिक्षणार्थ्यांचा मेळावा आयोजित करण्यात येणार आहे. या मेळाव्यासंदर्भात ऑफिशियली डेट जी आहे ते अजून अनाऊन्स करण्यात आलेली नाही. लवकरच तुकाराम बाबा त्या संदर्भात स्पष्टीकरण करणार आहेत. त्या मेळाव्यामध्ये खुद्द श्री उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब उपस्थित राहणार आहेत. या मेळाव्यामध्ये आपल्याला डायरेक्टली त्यांना प्रश्न देखील विचारता येणार आहे. ओके, जर तुमचे पेमेंट रिगार्डिंग काही क्वेश्चन असतील तर तुम्ही नक्की कॉमेंट्स करून विचारू शकता. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.